विविध मागण्यांसाठी लाल बावटा पक्षाचा महानगरपालिकेवर आक्रोश मोर्चा. वसई तालुक्यातील नादुरुस्त रस्ते, पाणी टंचाई, जकात नाका येथील चौकाला शहीद भगतसिंग यांचे नाव देणे, भूमिपुत्रांना बांधकाम परवानग्या देणे, आदिवासी समाजाला घरकुल, स्थानिक तरुणांना रोजगार, पिढ्यानपिढ्या सावकारांच्या जमिनीवर राहणाऱ्या कुटुंबांना घरपट्टी हक्क देणे, दोन हजार अकरा पूर्वीच्या अतिक्रमणांचे नियमितीकरण करणे, तसेच आदिवासी वाड्यांचे सर्वेक्षण करून पाडे व रस्त्यांची नोंदणी करण्याच्या विविध मागण्यांसाठी लाल बावटा पक्षाचा भव्य आक्रोश मोर्चा आज उसळला. दुपारी बरोबर बारा वाजता रणरणत्या उन्हात विरार जकात नाकाकडून सुरू झालेल्या या मोर्चात कार्यकर्ते दोन दोनच्या रांगेत लाल बावटे फडकवत घोषणाबाजी करत महानगरपालिकेकडे कूच करत होते. महानगरपालिकेच्या गेटवर पोहोचताच प्रशासनाने मुख्य दरवाजे बंद करून मोर्चाला प्रवेश नाकारला. त्यानंतर कार्यकर्त्यांनी आक्रमक भूमिका घेत पोलिसांशी झटापट केली आणि थेट महानगरपालिका मुख्यालयात शिरकाव करण्याचा प्रयत्न केला. या चकमकीदरम्यान परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले. या आक्रोश मोर्चाचे नेतृत्व पक्षाचे जिल्हा सहसचिव कॉम्रेड शेरू वाघ, तालुका सहसचिव कॉम्रेड प्रशांत धोडे, लोकशाही महिला संघटनेच्या जिल्हा अध्यक्षा कॉम्रेड सीता जाधव, तालुका अध्यक्षा कॉम्रेड भारती गुजर, सचिव कॉम्रेड मथुरा भोईर, उपाध्यक्षा कॉम्रेड पार्वती पाडेकर, सदस्य comrade Pavitra Thapad, comrade Ankush Kharpade, comrade Chandrakant Pawar, comrade Satish Bujad, comrade Rajesh Gaikwad तसेच तालुक्यातील गाव प्रमुख यांच्या उपस्थितीत करण्यात आले. मोर्चामुळे मुख्यालयासमोरील परिसर लाल ध्वजांनी दुमदुमून गेला. कार्यकर्त्यांच्या घोषणांमुळे प्रशासन व सत्ताधारी भाजपा विरोधात संतापाचा उद्रेक झाला. स्थानिक जनतेच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करणाऱ्या पालिका प्रशासनाविरुद्ध या मोर्चातून तीव्र रोष व्यक्त करण्यात आला.